तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा तुमच्या दाजीचं चालू आहे फेकणं, कारण की काय झालं ना इथं जास्त आता बघ घराबशी ना हे आपलं लोखंड्या ना लय भरपूर गेलो होता, कारण की काय झालं तर आता तोरड्या बी ना तर त्या दरवर्षी येऊनच जात्या, तर दरवर्षीच ते तोडणंच लागते, कारण की काय ना आता घराजवळ म्हणल्यावर मग अडचण होती जास्त आणि गवत पण जास्त होतं, मग काय होतं ना जास्त अडचण झाली तर असं राहतं. तर आता यंदाचा हे पाऊस तर काही सुधरूच देऊन नाही राहिला, कारण की आता वावर पण नागराचं पडेल आहे, पण मग पाऊस इतकं पडून गेला ना त्याच्या यानं काय झालं पुरा गारा होऊन गेला. तर आता सकाळी सकाळीच भिडे पाहायला की ते, कारण की आता इतकं आभाळ येले आणि वारं पण सुटेले थोडं. तर आता एवढं थोडं पाहता येईन इतकं होतं इथं राहील तर, आणि इथून सनी वाट आहे ना मग तिकडं हाळ आहे, त्या हाळाकडे जाणं लागतं, त्याच्याकरता मग पुरी अडचण होऊन गेली ती इथं. तर आता त्यानं पा पुरे तोडून टाकले रोपडे, तर इथे भरपूर उगले होते. तर काय होतं ना दरवर्षी चुकते ते काही आता आता म्हणून आताच नाही, तर दरवर्षी तोडून टाकणं लागते मग. तर आता तिकडं बी तोडे, कारण की काय ना तिकडं हाळ आहे पा किती लांब आहे थोडी घराबसून हाळ, तर काय होतं ना तिकडं हाळाकडे मग का बी जातं ना माणूस रातचं बेरातचं, तर त्याच्या ह्यानं त्यानं तोडून टाकली. तसं बी आता गवत पा किती उगायला सुरुवात झाली आहे, तर किती गवत उगू राहिलं तर भरपूर गवत उगलं. तर आता इकडं पण राहिलं थोडं याचं तोडाचं, तर इकडं बघा घाणेरीची ती जाळी, तर आता हे पण तोड नाही, कारण की काय होतं मग जास्त अडचण होऊन जाते त्याच्या ह्यानं. तर तिकडं बी तोडं तर तिकडं राहिलं थोडं तोडाचं, तर त्यानं ते बी तोडून टाकलं. तर आता थोडंसं राहिलं, थोडंसं काही मोठं राहिलं नाही, तर आता हे वाटावर होतं तर तोडून टाकलं. तर इकडं बी बघा किती उगेले. तर काय होतं ना दरवर्षी तोडं बी ना तर उगून जातं ते, तर असं खालून सरी पुरे पाणी फुटते ना त्याला दरवर्षीच ते. तर आता वावर बी पहा नागराचं राहिले, तर एकच पट्टी नांगरली. त्या रोजी काय झालं ना थोडासा कस पाणी आला, पण ट्रॅक्टरवाल्याला वाटलं लय पाणी आलं का मग ते गेलं चालले. आणि मग त्याच्यानंतर रात्री इतका पाऊस पडला ते एकसारखं मिळून ते चालता येत नव्हतं ते वावरामध्ये, इतका पावसाळ्यात सुद्धा पाऊस पडत नाही एवढा पाऊस पडला होता. मग नंतर तर आता 4-5 रोजाचं मग काय ट्रॅक्टर चाललं नाही. आणि त्या रोजी काय ना थोडासा कस पाऊस आलता, पण मग काय झालं ना नांगरणं होऊन गेलं असं त्या दिवशी काही राहिलंच नसतं. पण मग काय करा आता चालल्या गेल्यावर आता कसं राहतं शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीच्या खुशामध्ये पैसे देऊन असं आहे. तर आता पा इकडे पण पट्टी राहिले नांगराची आणि इकडे पण राहिले, तर आता भरपूर राहिले नांगराचं. आता काय माहिती आता जर कधी पाऊस नाही आला तर बरं होईल, कधी नाही कधी आला तर नांगरणं होऊन जाईन, कारण की इतकं गारा व्हायले ना ते बाबा पुरं, तर पुरं इतकं गारा होऊन गेला ना तर त्याच्यात नांगरच चालू नाही राहिला. आता 2 दिवस झाले काही पाऊस आला नाही, पण एवढं बरं झालं, नाही तर मग रात्री ते काय होतं दिवसा कमी येतो पण रात्री लय येतो ना, असं होऊन जातं त्याच्या ना. तर आता पहा बकरं सोडेल थोडं चरायला. तर इथे काय ना मवाचं झाड आहे ते, तर झाडाचा पाला तोडून टाकला का थोडाफार तर मग ते खात्या. तर आता काय बकऱ्याला पण खायला काहीच नाही राहिले, आता पुरं येऊन गेलं. हे कुणीकडे पळत हिंडू राहिलं काय माहिती.